मयत सूरज जाधव च्या आईने फोडला हंबरडा, माझ्या लेकराला न्याय द्या अशी केली मागणी. अपघात झाल्याचा बनाव करून जीव घेण्यात आल्याचा आरोप मयताच्या आईने आज अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांच्याकडे निवेदनाद्वारे केला आहे. घातपात झाला असून परभणी I C U येथे उपचार घेत असताना मयत सूरज याने मृत्यूच्या अगोदर आपल्या आईला त्याच्यासोबत घडलेली हकीकत सांगितली. म्हणाले की मला लोखंडी रॉड आणि धारदार शस्त्राने दहा ते पंधरा जणांनी जीव घेण्याचा उद्देशाने मारलं. त्यांची नावे मला माहीत आहेत. आई, मी त्यांना सोडणार नाही असे तो म्हणाला असल्याचं सूरजच्या आईने आज पोलिसांसमोर साश्रू नयनांनी भावना व्यक्त केल्या आहे. सूरज याला एक पत्नी, दोन मुले असून आता त्याचं कसं होईल असाही प्रश्न उपस्थित केला. मारेकरी अद्यापही मोकाट फिरत असून त्यांना कोणाचंच भय नाही असे दिसून येत आहे. म्हणून तात्काळ तपासाची चक्री फिरवावी आणि या नराधमांना बेड्या ठोकाव्यात असे सांगितलं आहे. यावेळी लाल सेनेचे गणपत बिसे, अविनाश मोरे, अशोक गोपाळे आणि मयत सूरज जाधव यांचा पूर्ण परिवार उपस्थित होता.